नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभः म्हणजेच the end is the beginning या लेखक वैभव ढुस यांच्या पुस्तकातील स्वतःची लढाई स्वतः लढा हा भाग पाहणार आहोत. कौरवांनी धर्मराजाला पकडण्यासाठी चक्रव्यूहाची रचना केली. त्या चक्रव्यूहाला भेदण्यासाठी अर्जुनपुत्र अभिमन्यू युद्धात उतरला आणि चक्रव्यूह भेदताना तो धारातीर्थी पडला हे आपल्याला ठाऊकच आहे. पण या पलीकडे जर जाऊन विचार केला तर तिथे अनेक महावीर असताना देखील अभिमन्यू स्वतः चक्रव्यूहात उतरला. कारण अभिमन्यूला या गोष्टीची पूर्ण कल्पना होती की त्याच्याशिवाय चक्रव्यूह भेदून जाण्याची क्षमता त्या क्षणी कोणामध्येही नव्हती. आपल्याला आपल्या जीवनात प्रत्येक क्षणी अशा कित्येक लढाया आणि युद्ध लढावे लागणार आहेत, जिथे आपली इच्छाशक्ती ही आपल्या विरुद्धच उभी ठाकली जाईल. पण खरा तोच योद्धा तोच असतो जो परिस्थितीच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन ते युद्ध लढतो. त्या युद्धाच्या परिणामाची चिंता ज्याच्या मनी असते तो कदाचित पावले मागे घेऊ शकतो, पण ज्याला स्वतःवर आणि स्वकर्तृत्वावर विश्वास आहे तो जय पराजयाची फिकीर न करता रणांगणात उतरतो. प्रत्येकाच्या आयुष्यात भूतकाळामध्ये असे बरेच प्रसंग घडून गेलेले असतात किंवा घडणार असतात, जिथे आपल्या लढाईसाठी आपण दुसऱ्या कोणावर तरी अवलंबून बसलेलो असतो आणि आपण तिथेच फसतो. युद्धामध्ये साथ देणारा अचानक साथ देण्यास नकार देतो आणि त्या युद्धाचे कोणतेही अनुभव नसताना आपल्याला एकट्यालाच सामोरं जावं लागतं. सांगण्याचा उद्देश हाच, कोणी कितीही सोबत असेल अथवा नसेल तरी आपली लढाई ही आपल्यालाच लढायची असते. जो व्यक्ती जेवढा जास्त एकटा पडतो तो तेवढाच लढवय्या बनत जातो. भविष्यात येणारे आभाळाएवढे अडथळे सुद्धा त्याला मातीमोल वाटू लागतात. बऱ्याचदा काय होतं, आपल्यावर वाईट वेळ येते, केसेस होतात, लोक नावं ठेवतात आणि त्या कार्यकाळात ज्या आपल्या जवळच्या व्यक्तींकडून आपल्याला मदतीची, साथीची आणि आधाराची अपेक्षा असते, नेमकी तीच लोकं साथ देण्यास नकार देतात. का? तर त्यामध्ये आपलीसुद्धा नावे नको यायला. पण या सगळ्या चिखलात तो व्यक्ती एका बंद खोलीमध्ये बसून एकटाच रडतो, पडतो, लढतो आणि स्वतः ढाल बनून या सर्व गोष्टींमधून बाहेर पडतो. मग बाहेर आल्यानंतर तीच लोकं म्हणायला लागतात की अरे वा, आम्हाला माहीत होतं तू नक्कीच करून दाखवशील, तुझ्यामध्ये होती तेवढी धमक आणि आम्ही तुझी वाटच बघत होतो.
आणि मग तो व्यक्ती बोलू लागतो की जेव्हा मला तुमच्या आधाराची गरज होती तेव्हा तुम्ही पळ काढलात. आता मला तुमची गरज नाहीये. पुन्हा माझ्या आजूबाजूला सुद्धा दिसू नका. मग तीच लोक बोलायला लागतात की अरे याला तर गर्व झालाय, हा असाच होता अगोदरपासून. पण ज्या व्यक्तीने आयुष्यात खूप जास्त चढ उतार बघितलेले असतात तोच व्यक्ती इतरांच्या वाईट प्रसंगी धावून जातो. तो गर्वाच्या छत्रछायेखाली कधीच रेंगाळत बसत नाही. कारण त्याने बघितलेले असतात ते दिवस जेव्हा आपल्याकडे काहीच नव्हते. सांगण्याचा उद्देश हाच की तो गर्व मुळात नसतोच. तो आपल्या आतमधून आलेला निनाद असतो, जो क्षणोक्षणी या गोष्टीची आठवण करून देतो की I am something. आपल्याला आता लोकांच्या खोट्या आधाराची गरज नाही. ही भावना जेव्हा मनात उत्पन्न होते तेव्हा मोठ्यातल्या मोठ्या संघर्षाला नियतीने पूर्णपणे तयार केलेलं असतं. कारण देवही लढण्याचं बळ त्यालाच देतो जो पूर्ण क्षमतेने फळाची अपेक्षा न करता कर्मसिद्धांतावर चालत असतो. माणसाच्या आयुष्यात चुका होणारच. त्या चुका स्वीकारून त्यात बदल घडवत ज्याला ठामपणे तोंड देता येतं तोच व्यक्ती खरा योद्धा असतो. आज जी परिस्थिती आहे तिच्यात न गुरफटता ज्या व्यक्तीला फक्त ध्येय प्राप्त करायचं आहे तो व्यक्ती तुटलेल्या तलवारीच्या सहाय्याने सुद्धा जिंकतो हे लक्षात घ्यायला हवं. आपण कर्णाबद्दल बोलतो पण एक गोष्ट आपण कधीच समजून घेतली आहे का की कर्ण त्याच्या कवच कुंडलांमुळे महारथी नव्हता. कर्ण त्याच्याकडे असलेल्या क्षमतेमुळे महारथी बनला होता. चुकले असतील त्याचे निर्णय, पण म्हणून त्याच्या क्षमतांकडे डोळेझाक करून दुर्लक्ष केल्याने त्याच्यामध्ये असलेल्या कौशल्याला आपण नाकारू शकलो का? नाही. मग आपणही विचाराने लढायला हवं की आपला उद्देश हा लढण्याचा हवा, ना की फक्त कोणाच्या तरी विरोधात जाऊन जिंकण्याचा किंवा कोणाला तरी हरवण्याचा. हे जीवन एक कुरुक्षेत्र आहे आणि या कुरुक्षेत्रावर आपणच अर्जुन, आपणच कर्ण, आपणच भीष्म आणि आपणच श्रीकृष्ण आहोत. इथे प्रत्येक युद्ध हे आधी स्वतःविरुद्ध असतं, मगच ते इतरांच्या विरोधात असतं. परिस्थितीसमोर गुडघे टेकून स्वाभिमान गहाण ठेवण्यापेक्षा मृत्यू जरी समोर ठाकला तरीही लढण्याचं समाधान हे हरण्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असतं. आपले तत्व, आपले संस्कार या परिस्थितीमध्ये आपले शस्त्र, अस्त्र म्हणून आपल्याला कामी येतात.
आपल्या वाईट काळात ज्यांनी आपल्याला झिडकारलं, ज्यांनी आपल्याला नाकारलं, त्यांच्या वाईट काळात आपण त्यांच्याशी कसे वागतो यावर तुमचा लढवय्या स्वभाव खूप जास्त प्रमाणात प्रभाव टाकतो. योद्धा हा संवेदनशील असावा. इतरांच्या भावना जपताना स्वतःच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचू न देणं हे खऱ्या योद्ध्याचं आभूषण आहे. कारण परिस्थितीने दिलेल्या जखमा या त्या योद्ध्याचा शृंगार आहे, ज्या मागे वळून बघताना आपल्याला मनातून आवाज येतो की अशक्य होतं पण आज करून दाखवलं. ही भावना युद्धातील विजयापेक्षा लढण्याचं समाधान देऊन जाते. जी व्यक्ती आपल्या संघर्षाच्या काळात आधार म्हणून येते तीच व्यक्ती आपल्या चांगल्या दिवसांची भागीदार असते. पण सध्या वाईट काळात आधार देणारे सुद्धा लुप्त होत चालले आहेत. खरं म्हणजे वाईट काळात आधार शोधण्यापेक्षा स्वतःला खंबीर बनवलं तर भविष्यात येणारे अडथळे, अडचणी आपण योग्य पद्धतीने हाताळू शकतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या श्लोकाने महाभारतात श्रीकृष्णाला श्रीकृष्णाने अर्जुनाला परमज्ञान प्राप्त करून दिलं होतं. आपल्या आयुष्यात या श्लोकाला प्रचंड असं महत्त्व आहे. कारण आपण जगत असताना एका वळणावर आपल्या संघर्षाचं फलित काय हे चाचपडण्याचा आपण केविलवाणा प्रयत्न करतो आणि आपल्या प्रयत्नात कसूर होतो. पण नकळतच आपण स्वतःच्या इच्छित ध्येयापासून दूर जाऊ लागतो.
आणि इथेच गोची होते. एकदा का आपण ठरवलं ना की आता लढायचं आहे, मग काय मिळेल, काय गमवावं लागेल याचा विचार सोडूनच लढायला हवं. गरुड पक्षी जेव्हा गगनात भरारी घेतो तेव्हा तो संपूर्ण आकाश व्याप्त करत असतो. तेव्हा तो हा विचार करत नाही की त्याचे सवंगडी असलेले छोटे पक्षी काय करत विचार करतील, ते आपल्याला काय म्हणतील. त्याच्या डोळ्यावर फक्त आणि फक्त त्याच्या भरारीचं ध्येय असतं आणि तो ते ध्येय आपल्या विशालकाय पंखांच्या छायेत घेऊन झेप घेतो. त्यामुळे आता हे आपणच ठरवायला हवं की भंपक अपेक्षांच्या कुबड्या घेऊन जगायचं की स्वतः परिस्थितीसमोर पाय ठेवून स्वतःच युद्ध स्वतःच लढायचं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.